तर नमस्कार मित्रांनो, मी आहे भागवत गुडे. तुम्ही तर मला ओळखतच असाल, पण ही कोण आहे? कोण आहे तू?
मी तुमची बायको आहे.
कोण पण कोण? हा, कुठं आली तू?
नाही म्हणजे तुम्ही आण
हा, कोण आहे? मी नाही ओळखत. कशाला आलीस तू इथं?
तुम्ही जिथून आणले तिथूनच आले हो.
कुठून आणलं मी तुला?
आमच्या मम्मीच्या गावावरून आणले.
पण मी ओळखत नाही ना तुला. कुठले कोण आले, कशाला बसली इथं माझ्याकडे? लोक काय तर म्हणते नी.
हे माझ्यासोबत लग्न करून आणले.
कोण आहे तू? लग्न आहे माझं, लग्नाचं नाव गोष्ट नाही की लग्नच नाही. तू काय लागली सांगायला? काय तर बडबडू नको येड्याने.
अहो का तर रेडर बोललं का आता आमच्या मम्मी.
लग्न झालंय माझं खरं, मी विसरलो.
हा
हा, तू अर्पित आहे का मग? लगा लागा मला ओळखायला ना काय भानगड, असलं कसलं मेकअप केला आज?
होय मेकअप कधी का तर येड्यासारखं बोलत जाऊ नका.
खरं का मला ओळखू जायला नाही अर्पित आहे तू? मी म्हणतोय दुसरंच कोणतरी येऊन बसलंय माझ्या बाजूला.
अख्ख्या गावाला ओळखू आले आणि तुम्हाला आणलं व्हय?
हो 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 बरं बरं, thank you thank you Arpita बरं का, रागाला गेली नाही माझ्या. हो.
नाही.